नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे सोलर रिलेटेड. मागेल त्याला सोलर योजना. त्याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकला होता, पण तेव्हा फॉर्म कसा भरायचा हे आपलं चालत नव्हती वेबसाईट म्हणून आपण टाकलं नव्हतं. आता फॉर्म कसा भरायचा, त्यामध्ये डिटेल्स काय काय लागतील, तुम्ही घरच्या घरी कसा फॉर्म भरू शकता किंवा कागदपत्रे काय काय लागणार आहेत, त्याला कसे कागदपत्र अपलोड करायचे, या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, पाहूया आपण आपल्याला अर्ज कसा करायचा आहे, वेबसाईट काय आहे आणि अर्ज कसा करायचा आहे ते पाहूया. सुरू करू.
आपण आपल्याला कशा प्रकारे सोलर योजनेचा फॉर्म भरायचा आहे तर सुरू करूया. सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, जसं की आपण महाडिस्कॉमच्या वेबसाईटवरती जाऊ शकतो. इथे तुम्हाला वर दिसत असेल महाडिस्कॉम, या वेबसाईटवरती आपल्याला जायचंय. महाडिस्कॉमवरती गेल्यानंतर आपल्याला इथे खाली मराठीमधून ऑप्शन येईल. आता मी मराठी भाषा करतो. इथे येईल तुम्हाला बघा, हे बघा ग्राहक नाव आलेलं आहे. ग्राहक नावावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. इथं मी टिक करतोय. ते ग्राहक नावावरती टिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं एक पोर्टल ओपन होईल. या पोर्टलवरती अक्षय ऊर्जा पोर्टल यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता अक्षय ऊर्जा पोर्टलवरती आल्यानंतर आपल्याला इथे दिसत असेल मागेल त्याला सौर कृषी पंप. तर मागेल त्याला सौर कृषी पंप यावरती आपण करूया क्लिक, बरोबर. तर यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल, जसं की मी मागच्या वेळेला पण तुम्हाला सांगितलं होतं. तर आता तुम्हाला काय करायचंय, लाभार्थी सुविधा यामध्ये जाऊन अर्ज करावरती क्लिक करायचंय. तर अर्ज करावरती जेव्हा आपण क्लिक करतो आपल्याला पूर्ण माहिती इथे येते, काय काय आपल्याला माहिती भरायची येते, बरोबर. तर आपण पाहूया, सुरुवातीला इथे आपल्याला टाकायचा आहे आधार नंबर. जो पण तुमचा आधार नंबर असेल तो आधार नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला जिल्हा निवडायला ऑप्शन येईल, कोणता तुमचा जो जिल्हा असेल तो तुम्ही जिल्हा निवडू शकता. आता मी एक्झाम्पलसाठी निवडतोय अहमदनगर. त्यानंतर आहे इथे तालुका निवडायचा आहे, तर तालुकामध्ये आपण एक्झाम्पलसाठी आपण अकोले निवडूया. त्यानंतर व्हिलेज नेम जे पण असेल ते तुमचं व्हिलेज नेम निवडायचं आहे. गट नंबर तुमचा अंदाजे टाकून घ्यायचा आहे. गट नंबर टाकल्यानंतर इथे परत तो गट नंबर सिलेक्ट करायचा आहे. इथे आहे टाईप ऑफ लँड. आता मी काय करतो, हे सर्व गोष्टी इंग्लिशमधून आहेत तर ते तुम्हाला मराठीमधून करून दाखवतो, म्हणजे कसं सर्व गोष्टी तुम्हाला कळतील. तर बघा, पहिला आहे आधार क्रमांक, त्यानंतर आहे जिल्हा, तालुका, त्यानंतर गावाचे नाव, तुमच्या मुख्य सर्वेक्षण क्रमांक म्हणजे गट नंबर टाकायचा आहे तुम्हाला. इथे तुमचा दुसरा गट नंबर म्हणजे गट नंबर जो टाकलाय तो सिलेक्ट करायचा आहे. शेतीचा प्रकार इथे स्वतःचे असेल तर स्वतःच्या मालकीची किंवा भाड्याने असेल तर भाड्याने असं ऑप्शन येईल तिथे. इथे जमीन मालकाचे नाव निवडायचे. जसं जसं तुम्ही सातबारावरती गट नंबर टाकणार तसं जमीन मालकाचे नाव ऑटोमॅटिक तिथे 4-5 जे पण गटामध्ये नाव असतील ते नावं येतील आणि हे जे जमीन आहे जमिनीचं क्षेत्रफळ ते ऑटोमॅटिक तिथे येऊन जाईल.
यानंतर इथे आहे अर्जदाराचे नाव, पहिलं नाव, नंतर अर्जदाराच्या वडिलाचे नाव आणि अर्जदाराचे आडनाव, या तीन गोष्टी तुम्हाला इथे टाकून घ्यायच्या आहेत. इथे लिंग म्हणजे तुम्ही पुरुष आहात स्त्री आहात हे तुम्हाला टाकायचे. जात वर्गवारीमध्ये OBC, open, SC, ST असे चार ऑप्शन असतील, जे तुमचं आहे ते तुम्ही निवडायचे तुम्हाला तिथे. इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो, बरोबर, की आपला स्वतःचा मोबाईल नंबर असेल तर खूप जास्त बेस्ट राहील. यानंतर इथे तुमचा पत्ता टाकायचा आहे, घर क्रमांक सोबत जिल्हा, तालुका, गाव, पिनकोड या सर्व गोष्टी त्यांनी विचारलेल्या आहेत. आता तुम्हाला इथे छोटेसे स्टार मार्क दिसत असतील लाल लाल, तर जिथे जिथे स्टार मार्क आहे ते तुम्हाला कंपल्सरी भरायचं आहे, जिथे नाही आहे ते नाही भरलं तरी चालेल. यानंतर जलस्रोत प्रकार म्हणजे काय, जलस्रोत प्रकार म्हणजे काय की तुम्हाला इथं विहीर आहे, बोरवेल आहे, शेततळ आहे ते तुम्हाला टाकायचे. त्यानंतर सिंचन प्रकारामध्ये तुम्ही निवडू शकता, तिन्हीपैकी कोणतेही ऑप्शन निवडू शकता, तुम्हाला तिथे विचार करायची गरज पडणार नाहीये. पाण्याची गुणवत्ता इथे टाकायची. त्यानंतर जे पाणी आहे आपलं किंवा जी विहीर आहे ती किती फुटाची आहे तर ते फुटामध्ये विहीर आपल्याला तिथे टाकायचे किंवा बोर किती फुटाचा आहे ते तुम्हाला तिथे टाकून घ्यायचं आहे. यानंतर पावसाळी हंगामामध्ये म्हणजे पाऊस पडल्यानंतर आपल्या विहिरीची खोली किती पाणी आपल्याला वर भेटतं आणि उन्हाळ्यामध्ये किती पाणी भेटतं ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला तिथे टाकायच्या आहेत. त्यानंतर विद्यमान शेततलाव आहे का, तर आता सध्या शेततळे आहे का तुम्हाला ते विचारते, तर ते असेल तर येस करायचे, नसेल तर नो करायचे. कृषी तपशीलमध्ये पिकाचा प्रकार, मागच्या वर्षी कोणतं पीक होतं आणि कोणता हंगाम होता ते तुम्हाला इथे टाकायचे. मागील वर्षामध्ये किती पिकं लावले होते तुम्ही, 3, 4, 5, 2 असं जे असेल ते टाकायचे. त्यानंतर विद्यमान पंप तपशील म्हणजे काय, सध्या तुम्ही कोणता पंप टाकताय इथे तुम्हाला निवडायला ऑप्शन येतील, ते माहिती तुम्हाला व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. नाही तुमच्याकडे पंप तुम्ही डायरेक्ट नो करू शकता, तुम्हाला माहिती भरायची गरज पडणार नाही. त्यानंतर आहे आवश्यक पंप तपशील. आवश्यक पंप तपशील म्हणजे काय की तुम्हाला कोणता पंप पाहिजे, यामध्ये इथे असेल DC. त्यानंतर आहे उपप्रकार म्हणजे किती HP चा, सॉरी DC मध्ये तुम्हाला सबमर्सिबल पाहिजे का वरचा पाहिजे, म्हणजे पाण्यातला पाहिजे का वरचा पाहिजे. त्यानंतर आहे आवश्यक पंप श्रेणी आणि HP मध्ये किती HP चा पाहिजे, 3, 5 आणि 7.5 HP पैकी तुम्ही निवडू शकता. यानंतर तुम्हाला इथे शेवटला तुमचं बँक अकाउंट नंबर, नाव, IFSC code असेल जो पासबुकवरती असेल तो टाकायचा आणि ते बँक तपशील शोधावरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक तुमची बाकीची माहिती येऊन जाईल, शाखेचे नाव आणि गावाचं जे आहे ते नाव तुम्हाला येऊन जाईल, बरोबर. तर या व्यतिरिक्त घोषणापत्रामध्ये 10-11 गोष्टी दिलेल्या आहेत त्यांनी, तर एकदा व्यवस्थित आपण पाहूया. पहिला आहे की सौर कृषी पंपाच्या स्थापनेसाठी टिकाऊ जलस्रोताची खोली नमुना A1 मध्ये नमूद केल्यानुसार किंवा चुकीच्या पाणी पातळीच्या रेकॉर्डमुळे पंप चालत नसेल तर त्यामध्ये महावितरण कार्यालय जबाबदार राहणार नाहीये, बरोबर. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. त्यानंतर आहे या योजनेअंतर्गत पात्र होण्यासाठी मी सौर पंपाच्या केंद्रीय मूलभूत किमतीचा लाभार्थी हिस्सा म्हणजे जे सामान्य लोकांसाठी 10% आणि अनुसूचित जमातीच्या आणि जातीच्या लोकांसाठी 5% देण्यास मी तयार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते आपल्याला तिथे मान्य करायचं आहे. त्यानंतर सौर पंपच्या दररोजची देखरेख आणि सुरक्षा यासाठी जबाबदार आपण असणार आहात. त्यामध्ये ज्या ठिकाणी सोलर मागणी केली आहे तेथे कृषी पंपासाठी मला वीज जोडणी मिळाली नाही असा मला माहीत आहे की सौर पंपाचे माझे नुकसान झाले तरी त्यासाठी सर्वांसाठी मी जबाबदार राहील, हे एक म्हणणं आहे त्यांचं. यानंतर मी सौर पंप बसवण्याकरता माझ्या शेतजमिनीत प्रवेश करण्यास परवानगी बांधील आहे. तसेच सौर तपासणीसाठी मी अधिकारी किंवा वेळोवेळी दुरुस्ती कर्मचाऱ्यांना योग्य प्रकारे सहकार्य करेन किंवा अडथळा आणणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. इथे तुमचा गट नंबर ऑटोमॅटिक येऊन जाईल. कराराच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या शेततळे, विहीर किंवा ज्या गट नंबरमध्ये सौर पंप स्थापित केला आहे त्या ठिकाणीच कायमस्वरूपी ठेवणार असल्याची हमी देत आहे. त्याची विक्री करण्यासाठी किंवा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी हलवण्यासाठी मला महावितरण कार्यालयाकडून लेखी परवानगी घेणे बंधनकारक आहे आणि मी याची हमी देत आहे, हे एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर 6 नंबरचं आहे, मला माहिती आहे की कोणत्याही परिस्थितीत मला कोणत्याही सौर संयंत्र हस्तांतरण, विक्री, तांत्रिक बदल किंवा दुरुस्ती करण्याची परवानगी नाही याची मला जाणीव आहे. यानंतर सौर पंपाची कोणतीही साधने चोरी, नैसर्गिक आपत्तीने नुकसान झाल्यास मी प्रथम माहिती अहवाल 15 दिवसाच्या आत जवळच्या पोलीस ठाण्यात करीन व महावितरण कार्यालयाकडे अहवाल देण्याची जबाबदारी घेईन. मुदतीस असा अहवाल दाखल न केल्यास कदाचित नुकसान भरपाई मिळू शकणार नाही याची मला जाणीव आहे. त्यानंतर आहे 8 नंबरचं, सौर पंपाची देखभाल व दुरुस्तीचा कालावधी 5 वर्षाचा आहे आणि सौर पॅनल 5 वर्ष आहे. या निर्धारित कालावधीत जर सौर पंप अपयशी ठरल्यास सौर पंपाची दुरुस्ती व देखभाल ही कंत्राटदाराची जबाबदारी आहे आणि ती विनामूल्य आहे. या कालावधीत पंप अयशस्वी झाल्यास दिलेल्या टोल फ्री क्रमांकावर त्वरित माहिती देण्याची जबाबदारी माझी आहे. यानंतर आहे बघा, मी सौर पंपाच्या स्थापनेत कोणतेही बदल करणार नाहीये. असे झाल्यास नुकसानीस मी जबाबदार राहील आणि काही कारणामुळे सौर पंप बंद झाल्यास सौर पंपातील त्रुटीमुळे किंवा अशा अपयशामुळे शेती उत्पादनाच्या नुकसानीस महावितरण कार्यालय जबाबदार राहणार नाही, बरोबर. तर या सर्व गोष्टीला आपण काय करतोय, मान्यता देतोय, बरोबर. आणि इथे आवश्यक कागदपत्रे ज्यामध्ये सातबारा उतारा असेल, त्यावरती विहीर किंवा बोर वगैरे लावलेलं पाहिजे. आधार कार्ड प्रत आहे, आधार कार्ड अपडेट करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर रद्द केलेली धनादेश प्रत किंवा बँक पासबुक म्हणजे चेक किंवा बँक पासबुक तुम्हाला जोडायचं आहे. पासपोर्ट आकाराचा छायाचित्र तुम्हाला जोडायचं आहे आणि जी आपण फाईल अपलोड करणार आहात.
जे आपण अपलोड करतोय ते अपलोड केल्यानंतर तुम्हाला हे 500 KB आणि PDF मध्येच अपलोड करायचं आहे. त्या व्यतिरिक्त हे अपलोड होणार नाही, याची काळजी घ्यायची सर्वांनी. अशा प्रकारे आपण सगळं फॉर्म भरल्यानंतर अर्ज सादर करा यावरती क्लिक करू शकतो. अर्ज सादर करा यावरती क्लिक केल्यानंतर आपला जो फॉर्म आहे तो सबमिट होतो आणि आपल्या मोबाईलवरती एक पॉपअप मेसेज येतो की तुमचा या या नंबरने तुमचा फॉर्म नोंदणी झालेली आहे आणि पुढील कारवाई जी आहे ती कोण करत आहे, महावितरण कार्यालयाकडून चालू आहे, असा मेसेज येईल. म्हणजेच तुमचा फॉर्म भरणं हा सक्सेस झाला. मित्रांनो, यामध्ये काही डाऊट्स असतील, येत असतील तर तुम्ही बिंदास डॉक्युमेंट्स सोनाई एंटरप्राइजेसला सेंड करू शकता. तुम्हाला मी व्हॉट्सअपचा नंबर वगैरे इथे मोरमध्ये जाताय तुम्ही तर तुम्हाला इथे खाली व्हॉट्सअपचा नंबर दिसेल. व्हॉट्सअपच्या नंबरवरती जाऊन तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला पूर्ण फॉर्म भरून देण्याची जबाबदारी आमची राहील. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.